ए बायको, ए.
काय झालं? येतंय मला ऐकायला.
पाणी आणतो आता. माळव्याच काल बाजार आणून दिलाय. काय ती किराणाची बाजारची यादी काढ, काय आले ह्याचं ती एकदाच 2-3 महिन्याचं.
नका सकाळ सकाळ डोकं खाऊ. जावा आणा, जावा पाणी. एक दिवस ग बसले की तुमचं लगेच चालूच होतंय काय?
त्याचा विषय काय नाही, मी सांगत ती यादी काढून ठेवू, माघारी असतो मी.
काढा तर राहू द्या. एक दिवस माणूस ग बसले की सणासुदीचं लगेचच कालवा करते या. 2 दिवस काय तोंड शिवलं होतं काय? मी एकटीच बडा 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 करते की. आज काय घरीच दिसते ते काय की बे काय बिस्तना बांधायचा तयार दिसते ती बहुतेक आज. आज काय घरी बेत आहे म्हणले, त्याच्यामुळे तर मला माहिती ते बाजारचे यादी काढ, काय काढ. मी पण काढत नसती. 2 दिवस अंगात लई होतं. काढू दे तर राहू दे की तसंच. 2 दिवस झाले मीच सारखं होय व होय व होय व मीच करायचं. ह्यानी म्हणजे मग गेल्यावर गप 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 खायचं आणि कामाला जायचं. यादी काढायला सांगितली काय? बर, आता यादी मी पण काढते की, अशी लांब लचक यादी काढते बघ आता.
बर बर.
आता एवढं कालवण टाकती वांग्याचं आणि तर नाही वहीन पेन दी.
बर बर, लगेच देते.
यादी काढते आता. आधी मला कालवण करू दी.
बर बर.
मग ते यादीचं बघते आता. काय करावं काय बाई, काय आता आज सणसूद हाय हे हाय आणि काय खरंच तुम्ही बाजार बिजार घेऊन आला का काय? पिशवीत ह्या पिशवी पण आहे, ठीकच आहे.
मग आता 2-3 महिन्याचा म्हणजे बाजार नको काय?
2-3 महिन्याचा आम्हाला देऊन तुम्ही काय कुठं जायचं आहे काय?
बायकांचं तर तोंड सगळं एक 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 आणून देतो म्हणजे आपलं मला मग निवांत झालो ना, कोणा फोन नको ह्या करायला नको माझ्या.
तोंड. जा चाल की तुम्ही तुमच्याकडे बघती की चांगलं. 2-3 दिवस झालं बघती तुमचं. उठके सोट तोंडाला कुलूप लावलं या. ह्यात काय आणलं इतकं ठिका भरून?
सामान नको का आणून द्यायला पुन्हा माझ्या नावानं वरडायला.
सामान आणलं या तुमच्या नावानं.
ही बघ, एकदा तू आणलंय हो, धर, बघ ही.
आता काय करावं? नारळ आणलं की ठिका भरून. इतकं नारळ आणलं कशाला?
खोबरे विकत आणण्यापेक्षा होईल की परत मग फोन करा नको, ही संपलंय ती संपलंय. हा.
तुमचा काय म्हणजे प्लॅनच आहे काय नेमका जायचा? नारळ ठिका भर.
तेलाचं डबं एक आणतो एक 5 म्हणजे झालं.
पाच काय गाव जेवण घालायचंय काय? हाई घरातलं बघा आधी.
बघ, काय तुला सांग, बघ बघ.
तुम्ही नारळ आणलं खरं, नुसतं नारळ आणलंय, बाजार कोण आणून द्यायचा आता? बाजार आणून द्यायचं म्हणजे काय तुम्ही पण कुठं जाणार नाही, घरीच थांबायचं या. उगा लय ही करू नका, बघू ही करू नको.
बघतो मग, बघतो माझे मी, जास्त बोलू नको. मला जास्त सणासुदीचं बोलायला लावायचं नाही.
सणासुदीचं तुम्ही बोलायला लावताय, तुम्ही डोकं खाताय. 2-3 दिवस झालाय डोकं खाताय माझं.
आज कसं तोंडाचं कुलूप निघलं काय बाजूला?
माझी माझी तयारी मी चालू आहे माझी माझी.
माझ्या माझ्या तयारीनं.
तुम्हाला काय कमी नाही ना, बाकीचं ते जास्त मला बोलायचं नाही, सांगतोय हो. हां,
तसा दम द्याय कुणाला तू मोकार.
मोकार नाही म्हणजे कसं सणासुदी मी जास्त बोलत नाही.
मग काय मोकार सरळ आहे वे तवा.
हां चालते, असू दे, ते भर आता, बाकीचं माझी मी बघतो.
वाजवू नका. नुसता नारळ आणून टेकवलं घरात माझ्या मोहरा आदळलं आणून लगी.
आता भरू का नको?
आज कर आहे कळ नाही काय काय आणायचं ही घरात.
मग आता काय करू मग? काय आणायचंय?
काय आणायचं म्हणजे मटन बिटन आणाय ना काय किलोभर.
किलो भर?
मग
किलो भर जाते.
आ उगा पोरगा बोलत नाही, मी काय बोलत नाही, तुम्ही लयच लागलाव करायला तुमचाच मनाचा कारभार सगळा.
राहू दे इकडं आण ठेव. ते आणलंय, आणून देतो दुपारी, ते पण दुपारी आणून देतो.
काय दुपारी असतं काय? सकाळ सकाळ सगळं वाट पडते तर.
वाट पडू नाही तर तिकडं घाट पडू, माझे मी आपला आणून स्वस्तात काय तर देतो. मला चिकन बिकन काय तर कोंबडे.
काय आम्हाला स्वस्तात खायच नाही. आज किलोभर मटण आणून द्यायचं म्हणजे द्यायचं.
आज काय पैसे आणून. हा.
हम्म. हा म्हणजे
शे आणलंय अजून, ते आणलंय, ते मला अजून बाजार आणून द्यायचा आहे, सगळा करायचा आहे.
हे काय नुसतं कुठून काय खायचं काय मुटकं करून दररोज?
खोबरं आणलंय की, खोबरं खायला आणते की टाकून दे का, देऊ का माघारी मग मी?
महागारी देऊ नका, पण त्याला किलोभर मटण आणा संध्याकाळी.
सगळं नारळ टाकते काय कुठे त्यात?
तुमच्या भांडण ठेवा तिकडं बाजूला, खाऊ द्या माणसाला सणासुदीचं. डोकं आउट करताय.
नुसतं.
मग काय तर करायचं, उठकी सुटकी एवढंच काम आहे दुसरं दररोज.
असतंय, जाऊ दे, आणतो, आणून देतो.
हम्म.
बस का?
तुम्ही काय कुठं गावात जाता काय जेवायला?
अजून काय? अजून काय आहे का? अजून काय आहे का?
नाही काय.
पुन्हा आता हा पुन्हा वाढवायचं नाही काय गोष्टी हो. आता जे आता याच सणा जाय ते देतो.
हा.
खावा हो. पण किर किर टुरटूर करायचं नाही माझ्या मागं.
खावा म्हणजे? खावा म्हणजे तुम्ही नाही जेवायला थांबणार.
तुमचं तुम्ही बघ, माझे बघतो.
तुम्ही थांबा. तुम्ही हो का, तुम्ही थांबत असला तर मटण आणायचं घरात, जर थांबत नसला तर मटण आणायचं नाही आणि मी काय करणार नाही तुम्हाला सांगते या.
बरं बरं, आजच्या दिवस बघतो मी.
हा आजच्या दिवस बघतो म्हणजे
हा देतो. हा
तुम्ही बोलायचं म्हणजे तो वरची वरच लागला हो बोलाय सगळं आता.
बास झालं ना, सांग ना.
बस झालं म्हणजे.
मी जास्त बोलतोय का? मी जास्त बोलतोय का?
हो का, तुम्ही थांबा तुम्ही.
जास्त बोलतोय का मी?
आबा तुम्ही थांबा व तुम्ही हो का थांबत असला, तुम्ही थांबत असला तर मटण आणायचं, नसलं थांबत नाही नाही मग आणायची काय गरज नाही ना.
जास्त बोलतोय का मी? कुठं बी जाईन.
पण
जास्त बोलायला नाही मला.
तुम्ही नाही म्हणल्यावर काय काय गरज आहे?
मी आणून दिलं, संपला विषय. मला जास्त आवडत नाही बोलायचं.
नाही आम्हाला खायचंच नाही.
गप बस.
नाही खायचं, खायचं नाही आम्हाला, विषय संपला.
ठेवू दे. तिथं अजून लिंबू आणून ठेवली ती.
गपके मांजऱ्या. माझा लिंबाला काय पिळून खाय प्यायची ती काय नुसती तांब्यातलं करून.
मग तेच लिंबू आणून ठेवलंय, सगळं आणून ठेवलंय. तुमची तुम्ही खायचं, माझी मी येईल जेवाय.
येईल जेवाय म्हणजे?
आणतो ते पण आणून ठेवतो, म्हणजे आपला विषय मोकळा झाला.
येईल जेवायला म्हणजे काय शेजाऱ्याला सांगितलं सांगताय का येईल जेवाय म्हणजे?
काय बस आता तोंड बंद ठेव. बस झालं ना, मला जास्त बोलायचं नाही जास्त.
मी मी तोंड बंदच ठेवत होती, पण तुम्ही हे करताय.
हां बंद ठेव.